हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. तर रात्री एक वाजता झोपलो आणि म्हणजे आलो पोहोचलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडासा आराम केला आणि त्यानंतर मग आमच्या रक्षाबंधनची तयारी सुरू झाली. सगळ्यात एक भारी गंमत म्हणजे प्रद्युमनला वाटत नव्हतं की मी येईल. त्यांनी असं सांगितलेलं की तू रक्षाबंधनच्या रात्री बारा वाजेपर्यंत जरी आली तरी तुला मी iPhone fifteen pro max gift देणार, म्हणजे जे मी म्हणेल ते गिफ्ट देणार. आणि मी साडे अकराला आली. त्याला असं वाटत होतं की मी बाहेर म्हणजे एवढं तिकीट वगैरे बुक करून अजिबात येणार नाही, पण तिकिटाशिवाय पर्यायच नव्हता. तसं जर ऑप्शन असतं तर मग मी नसते आले, पण लकीली आले आणि त्याला गिफ्ट द्यायलाच लागलं. मग काय, काकाच्या घरी पोहोचले. हा माझा चुलत भाऊ आहे, म्हणजे आम्ही चौघंच आहोत, दोघी जणी आणि दोन भाऊ, म्हणजे एक सख्खी चुलत बहीण आणि एक चुल सक्का चुलत भाऊ. आणि आमचं रक्षाबंधन चालू झालं. पहिले आम्ही कुठं जायचं म्हटलं तरी चौघं एकत्र असायचो. मी यांच्यात एवढे नसायचे, कारण माझ्यात आणि यांच्यात भरपूर एज डिस्टन्स आहे. पण बाकीचे तिघं आहेत ते खूप एकमेकांना हे असायचे, म्हणजे कुठेही जायचं असेल तरी एकत्र. आता तसं होत नाही, कारण प्रत्येकाकडे जबाबदारी आलेली आहे. तो भरती करतो प्रद्युमनचं कॉलेज आणि लहान बहिणीचं पण कॉलेज असो.
डोरेमॉनची आणणार होते पण म्हणलं नको. एवढी इज्जत नको घालवाय तुमची.
किती वेळ ठेवावं लागते राखी?
दिवसभर तरी ठेवा.
पूर्ण बांधा पूर्ण ते सोडायसाठी ठेवले.
नाही, पॅक असंच असू दे. टोचत नाही तुला.
अंथाने विचार करायचा, बांधण्याने नाही.
फोटो काढ.
त्यानंतर म्हणजे हा माझा सक्का भाऊ मला एवढं भारी वाटत होतं ना की काय सांगू. म्हणजे मला असं वाटलं पण नव्हतं की तो मला ते गिफ्ट घेईन, पण मी किती हट्टी हे त्याला पण माहिती आहे. तो प्रॉमिस करून फसला असं, पण त्याला मला छान असं गिफ्ट घ्यायचंच होतं. आणि लहान भाऊ असताना पण काही कमवत नाही तरी पण स्वतःच्या सेविंग्समधून हे बहिणीसाठी घेणं म्हणजे त्याला खूप मोठं मन लागतं असं म्हणायला पण काही हरकत नाही. Thank you so much my little brother.
त्यांनी मग कालवा केला ना, वरडली की तवर पोरं गोळा झाली लई. मग नेमकी पोरं गोळा झाली की तरी बी त्यांनी काय केलं, ती जवळ दरवाजा होता ना तेवढा ओढून घेतला.
आणि एकाने गुलाबजाम, एकाने पेढा, काय विषय.
आणि ओढून घेतलं, मग सगळी पोरं बिरं गोळा झाली, त्यांना पकडली बी चौघ चौघ बी.
खायचं काम कर.
नाही ह्यांनी बा ती आतमध्ये शिरली ना, यांनी कडी लावून घेतली असती ना बा.
हा, त्यांनी काय केलं मग, त्यांनी काय केलं आतमध्ये, त्यांना वाटलं की आता ही बाहेर गेल्या तर आपलं सगळं घ्यायचं, म्हणून त्यांनी बी दरवाजा पॅक करायचा प्रयत्न केला.
हा.
आणि ह्यांना वाटलं की आता आपण बी बाहेर गेलो म्हणून आपण बी दरवाजाचा प्रयत्न करा. दोघांच्या जरा दरवाजा बसला का नीट जरा बऱ्यापैकी बसल्यावर मग तवर ह्यांनी कालवा केला की पोरं गोळा झाली सगळी.
हा. हा.
पोरं गोळा झाली की ती आतमध्येच झाली, चारी चौघी आतमध्येच गेली. हा, आणि तेवढ्यात काय हो नाही झालं की त्या ढंपरनी तिथली लाईट तुटली. ढंपरनी लाईट तुटली की लाईट धपकेली गेली की ती लगेच
यशस्वी भाऊ.
Thank you. पाया पड की तू माझ्या पाया पडलायस का?
तू पडायचं असतं मी.
तू पाय, तू मोठा आहेस का मी मोठी आहे?
बहीण भावाची पडते का भाऊ?
बहीण भावाच्या.
काय काय रे?
तिथं जास्त पोरं जागी आमच्या तिकडे.
पाय पड.
बाहेर सुद्धा जागे असायचो आम्ही. पोरं जागी, माणसं जागी, सगळी.
आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट करून त्यानंतर आम्ही निघालो दर्शनाला. म्हणजे जे आमचं प्रॉपर गाव आहे मम्मीचं, तिथे. हे इकडे कामानिमित्त बाहेर आले आणि इकडे सेटल झाले. काका पण बाहेरच सेटल झाला. म्हणजे जे आमचं प्रॉपर गाव आहे तिथे कुणीच राहत नाही. दोन गाड्या घेऊन चाललेलो. पुढे मम्मी काका वगैरे म्हणजे त्यांची गाडी होती आणि त्यानंतर मागे आम्ही होतो. आम्ही चौघंजणं बहीण भाऊ खूप दिवसानंतर असा प्रवास करत होतो आणि बघता बघता भाऊ किती मोठे झाले. म्हणजे आम्ही चौघं कुठेही जायचं असेल तर बाबांच्या मागे एस टीने प्रवास करायचा, पण आज दोघंही व्यवस्थित म्हणजे आम्हाला घेऊन जात होते. म्हणजे ह्या गोष्टी छान वाटत होत्या. दिवस किती पटपट पुढे जातात आणि म्हणजे हे जे फिलिंग आहे ना ते खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे मला कालपासून एवढं प्राऊड फील वाटत होतं की माझ्यापेक्षा दोन वर्षाचा लहान असणारा भाऊ माझ्यासाठी एवढं महाग गिफ्ट घेतोय, म्हणजे दीड लाखाचं गिफ्ट, not a joke. त्याला पण मी घेईन बड्डेला छान असं काहीतरी गिफ्ट, तो जे म्हणाल ते. पण त्यांनी ह्या वेळेला मला हे गिफ्ट देणं हे माझ्यासाठी खूप वेगळं होतं, म्हणजे जे की मी न सांगण्याच्या पलीकडचं होतं. एक अर्ध्या तासाचं ट्रॅव्हलिंग केल्यानंतर पोहोचलो न्हावरेमध्ये, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जे आमचं प्रॉपर गाव आहे ते न्हावरे आहे, म्हणजे कोरेकर, माझ्या मम्मीकडचं आडनाव आहे ते. आणि मग पोहोचलो तिथे. श्रावणमध्ये मल्लिकार्जुनचं खूप मोठं मंदिर आहे आणि श्रावणामध्ये तिथं सप्ताह वगैरे बसला आहे. म्हटलं आलोच आहोत तर इथे जाऊन यावं, कारण मी लग्नाच्या टायमिंगला इथं आले होते पत्रिका वगैरे ठेवण्यासाठी. त्यानंतर काय मग माझं पुन्हा येणं झालंच नाही. आणि इथं आमच्यातलं कोणच नसतं, म्हणजे माझ्या आजी वगैरे आहेत, पण एवढं कधी येणं जाणं होतच नाही.
आपल्या गावाला आल्यावर
एक गती पूर्वेकडे, एक गती पश्चिमेकडे, ते भेटते निपाडे संबंध मुठीवडा आणि अंधारया तो पहाड.
हे आमचं प्रॉपर गाव आहे.
तोंडाला होतोय का?
प्रतिमान एकच असतं. तर हे आहे आमचं मेन गाव न्हावरे.
छोटी होती तेव्हा तिला पुढे लावावं लागायचं.
ताईला पदर हे द्यायचं ना.
आता बंगालला या फिरायला.
मामी या. नाही नको मला
ॲशली.
बसला का नाही श्री?
हा, तू तू चालव गाडी आता.
पण नाही म्हणली नाही का दिले का नाही लगेच बसून?
या सायकल बरं आहे, आपलं चालता चालता हँडल करा.
पकडायला सांग दादा.
ते काय सांगितलं की त्यांनी धरलं की नाही.
आता तिला हात लावून द्यायचं नाही, तिला हात लावून द्यायचं नाही.
हा, इथं धरा. तो का? इथं धरा.
ते कॅम्प मधले कुणाला हात लावून देत नाही अजिबात त्याच्या सायकलला. हे दुसऱ्या सगळ्यांच्या बसतं पण त्याच्याला कुणाला हात लावून देत नाही.
ही पण तशीच आहे. आता परवा सुधी पोर होती ती तर किती आता स्वराजाने किती मोठे ती सगळ्यांनी एक एक
ए, एक रपाटा देईन का नाही? हो.
तो- तिला काय वाटतंय की ती सायकल
हात लावाय आली.
तिची सायकल आहे, तो बसून तिलाच हे झाला.
तिलाच दादागिरी करतो का?
लय काळ होतं ना.
तर मग
कधी येणार?
आता सरकून दाखवलं, आता चालून दाखवणार.
आता बर्थडेला.
<laughs> चालून दाखवा येणार.
बड्डेला तुम्हीच या म्हणा.
बड्डेला.
चालून दाखवा येणार.
पांगरीला का इकडं?
आता काय माहिती कुठे आहे?
वातार.
हा, जीप दाखवतो, जीप दाखवतो, फटका देऊ.
मावला कर की मावला. माव कुठे आहे?
बाय.
माऊला बाय बाय कर.
बघतोय कसं सगळ्यांना.
थोडे का खाली ना, हाईट बारीक पडते.
काय अरे
बाय. आई पिल्लू
जाऊ नको म्हणा. यो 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 म्हणतोय.
टोक टोक धरता तिला उभी करा.
काय की मग सांग.
तू कर बाय. अयो तुला बाय नाही करायचं.
हो.
ये म्हणतय.
चला मम्मी.
त्यानंतर मग थोडासा प्रवास केल्यानंतर, कारण आम्ही लवकर निघालो होतो, रिटर्न यायचं होतं, मग सगळं रक्षाबंधन, गाव दर्शन म्हणजे जे गाम ग्रामदैवत आहे त्याचं दर्शन घेऊन पुन्हा यायला रिटर्न निघालो. कारण आमचं डिस्टन्स पण भरपूर होतं, कारण शिरवळ टू न्हावरे डिस्टन्स भरपूर आहे, ते कवर करायचं होतं. मग नाश्ता सकाळी केला होता, पण जेवण वगैरे थांबलं असतं तर अजून भरपूर वेळ झाला असता. मग म्हटलं आपण हॉटेलमध्ये जेवण करूयात. मग काय पनीर, त्यानंतर रोटी. मम्मीला पनीर आवडत नाही म्हणून मम्मीनी शेवभाजी मागवलेली. असा आमचा जेवणाचा बेत छान असा झाला. सगळ्यांनी म्हणजे गावाला गेल्यानंतर जी हे होतं ना, बाहेर कुठेही फिरू द्या, आता ह्यांचं काही एवढं नाही, पण शेवटी आपल्याला गावची ओढ असतेच.
ते कुठे आला?
आणली ना प्रदीमला म्हणलं कुठल्या पिशवीत टाकली या पर्स नाही का तुला म्हणत माझी पर्स घेतली का तुला?
काय?
ती मोबाईलच्या पिशवीत आहे, मोबाईलच्या.
यांना जशी त्यांच्या गावची ओढ आहे तशी मला माझ्या गावची ओढ आहे. असं सगळं झाल्यानंतर दरवेळेस कसं होतं, नारायणपूरला आम्ही सुट्टी संपायला जेव्हा म्हणजे बंगालला जायचं असेल तेव्हा येतो. या मात यावेळेस मात्र सुट्टी आल्या आल्या दुसऱ्याच दिवशी आलो. असं कधीच होत नाही की नारायणपूरला न न दर्शन घेता आम्ही गेलो आहे. श्रीचंही छान दर्शन झालं. आज गुरुवारच असल्यामुळं बऱ्यापैकी गर्दी होती. व्लॉग्स आपले कदाचित भरपूरच लेट येत असतील, पण असं छान असं स्वामींचं दर्शन घेतलं, मनोभावे प्रार्थना केली आहे, त्यात समाधान मानलं, प्रत्येकासाठी निरोगी आयुष्य मागितलं, फौजींना नेहमी आरोग्य दे किंवा सुखी समाधानी ठेव आणि आमचा संसार असंच फुलू दे असं म्हणत म्हणत आजच्या ब्लॉगचा एंड करते.